अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आता श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शंकरांची जास्तीत जास्त सेवा करत असतो, त्यांची उपासना करत असतो. तर उद्याचा दुसरा श्रावण सोमवार आहे आणि उद्याची शिवामुठ आहे हे तीळ. तर तीळ कोणत्या कलरचे वापरावे शिवामुठीसाठी, कारण तीळ हे काळे आणि पांढरे दोन कलरचे आहेत आणि दोन्ही तिळाला वेगवेगळं महत्त्व आहे. तर त्याची माहिती मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहेच. तर भगवान शंकरांची सगळ्यात जास्त आवडीची सेवा म्हणजे रुद्रसेवा आणि ही रुद्रसेवा आपण करतो आपल्या अनेक समस्यासाठी, म्हणजे आपल्या घरात आर्थिक संकट असेल, त्याच्यानंतर कर्जबाजारी असतात, त्याच्यानंतर व्यसनी व्यक्ती असतील, चिडचिडी व्यक्ती असतील, वास्तुदोष असेल, संतानप्राप्ती होत नसेल, असे अनेक सेवासाठी आणि अनेक कामासाठी आपण रुद्रपठन करत असतो किंवा रुद्रसेवा करत असतो. कारण ही रुद्रसेवा सर्वात उच्च कोटीची सेवा आहे आणि लवकर इच्छा पूर्ती होत असते, आपल्या लवकर इच्छा पूर्ण होत असतात ह्या सेवेनं. आणि तुम्हाला लवकर भगवान शंकरांना प्रसन्न करून घ्यायचं असेल तर ही सेवा आवर्जून करा आणि श्रावण महिन्यामध्ये तर आवर्जून करा. तर हीच रुद्रपठन आपण करायचं आहे. तर सलग 40 दिवसाची ही सेवा आहे. म्हणजे आपण जेव्हा रुद्रसेवा करतो, बघा आता आपण रुद्रसेवा अगोदर आता श्रावण महिना लागला तसं सुरूच आहे आपली ही सेवा. तर बऱ्याचशा म्हणजे आपल्याला सवय झाली या सेवेची, म्हणजे पटकन ही सेवा होते. म्हणजे अगोदर आपला कसा 1-1.5 तास लागायचा, तर आता आपण म्हणजे कमी वेळ लागायला लागला आता, कारण अर्ध्या पाऊण तासामध्ये ही सेवा आपली व्हायला लागली. त्याच्यामुळे तुम्हाला ही सेवा 40 दिवसात सलग करायची असेल तर नक्कीच सुरू करू शकता. आता श्रावण महिना आहे, उद्याचा दुसरा सोमवार आहे, तर उद्यापासून ही सेवा सुरू करू शकता. तर बघा 40 दिवसाची सेवा आपण जर सलग केली तर आपल्यावरले किती करोडोचं कर्ज असू द्या ते लवकर फेडण्यास मदत होत असते. लक्ष्मीची भरभरून अशी कृपा आपल्यावर प्राप्त होत असते. घरामध्ये पैसा टिकू लागतो, घरातले सर्व आर्थिक संकट आहे ते दूर व्हायला लागतात, पैशाचे येण्याचे जे काही मार्ग आहेत ते मोकळे होतात आणि आपल्यावरले जे काही संकट आहे ते सर्व काही दूर होत असतात. त्याच्यामुळे ही सेवा तुम्ही करा. ही सेवा आपण केले तर घरामध्ये नवरा बायकोंचे भांडणं होत असतील, वादविवाद होत असतील, सतत किरकिर होत असतील, तर त्याने सुद्धा ह्या सेवेनं ते सुद्धा बरे होतात. त्याच्यामुळे ही सेवा खरंच खूप लाख मोलाची ही सेवा आहे. तर 40 दिवसाची सेवा कशी करायची, आपण जेव्हा ही सेवा करतो, आता उद्यापासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. श्रावण महिन्यामध्ये कधीही करू शकता, कारण श्रावण महिन्यातले संपूर्ण दिवस महत्त्वाचे आहेत. तर सेम जसं रुद्रपठन आपण करतो, रुद्रसेवा भगवान शंकरांच्या पिंडीवर करतो, सेम तसंच सेवा करायची आहे. रुद्रसेवामध्ये जितक्या काही सेवा दिलेल्या आहेत पूर्ण सेवा करायच्या आहेत, एकही सेवा स्किप करायची नाही आहे. त्याच्यामध्ये मग रामरक्षा असो, कालभैरव असो, त्याच्यानंतर श्रीसूक्त असो, पूर्ण सेवा आपल्याला सलग करायची आहे, एकामागे एक सर्व काही सेवा करायची आहे. एकही सेवा, स्तोत्र असो किंवा मंत्र असो, ते एकही सोडायचं नाही आहे. म्हणजे आपण रोज ही सेवा करणार, त्याच्यामुळे एकही सेवा सोडायची नाही. आपल्या 24 तासामधला एक तास तरी ह्या सेवेला द्या, याने खूप फरक पडतो. जे तीर्थ असतं ते घरात शिंपडायचं, घरातल्या व्यक्तींना ते द्यायचं. आपल्या घरामध्ये मेन दरवाजा जिथे असतो तिथे खूप जास्त निगेटिव्हिटी साचलेली असते, नकारात्मकता साचलेली असते, बाहेरचे दोष असतात जे आलेले ते तिथे चौकटीवर असतात, त्यांनी घरात प्रवेश करू नये म्हणून ते घराच्या चौकटीवर थोडंसं ते तीर्थ टाकायचं. त्याच्यानंतर घरात आजारी व्यक्ती असेल त्याला प्यायला द्यायचं. ज्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीला कोणत्याच कामामध्ये बरकता येत नाही किंवा कोणतेच कामं त्यांचे नीट व्यवस्थित होत नाही आहे आणि असा व्यक्ती खूप मनस्ताप किंवा खूप डिप्रेशनमध्ये आहे, अशा व्यक्तींना ते तीर्थ द्या. तर तुम्हाला कोणत्या कामामध्ये म्हणजे कोणतं काम तुमचं पटकन होत नाही आहे व्यक्तींना हे तीर्थ द्यायचं, कारण ते तीर्थ खूप महत्त्वाचं असतं. आणि तुम्ही आता रोज सेवा करता तर रोज ते तीर्थ आपण यूज करायचं, टाकून वगैरे द्यायचं नाही आहे. तर 40 दिवसात सेवा ही करायची आहे. महिला असतील तर जे काही प्रॉब्लेम येतात ते प्रॉब्लेम स्किप करून तुम्ही पुढे कंटिन्यू सेवा करायची. म्हणजे 40 दिवस ही सेवा करायची आहे. आडी अडचणी आल्या तर दिवस ते स्किप करायचे, पुढं कंटिन्यू करा. तो बरोबर 40 किती आडी अडचणी येऊ किती काही येऊ ते दिवस हे करून 40 दिवसात सेवा करायची आहे. तर हे 40 दिवस खूप महत्त्वाचे आहेत आणि जितकी होईल तितकी भगवान शंकरांची सेवा करायची. आणि आपण कोणत्याही सेवेवर, आपण कोणत्याही पूजापाठ आपण जेव्हा करतो पूर्ण श्रद्धा असेल तरच त्याचं 100% फळ आपल्याला मिळत असतं. त्याच्यामुळे पूर्ण श्रद्धेनं हे रुद्रपठन जर तुम्ही केलं तर घरातले कोणतेच तुमच्या घरात दोष राहणार नाही, कोणतेच तुमच्या घरामध्ये प्रॉब्लेम कोणतेच राहणार नाही, सगळे काही तुमचे सॉल्व्ह होतील, मग कोणते का असणार. त्याच्यामुळे ही 40 दिवसाची सेवा खूप महत्त्वाची आहे. तर रुद्रपठन कसं करायचं, आता तो आपण सेम आता जसं श्रावण महिन्यामध्ये रुद्रपठन करतो, रुद्रसेवा करतो, सेम तसंच करायचं. अगोदर भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक करायचा, त्याच्यानंतर पिंड स्वच्छ पुसून गळतीपात्र लावून द्यायचं आणि आपण रुद्रपठन करायचा. रुद्रयंत्र असेल तर त्याच्यावर सुद्धा सेवा करा. रुद्रयंत्र आणि भगवान शंकराची पिंड याच्या दोन्हीवर एकत्र सेवा करू शकता तुम्ही. तर रुद्रपठन हा मोठ्या आवाजात करायचा, म्हणजे आपल्याला ऐकायला येईल असा. याने घरातले जे काही दोष असतात ते सुद्धा दूर होण्यास मदत होत असते. मनातली मनात कधीच रुद्रपठन करायचा नाही आहे. रुद्रपठन करते वेळेस थोड्या मोठ्या आवाजात करा. रुद्रपठन करताना कोणाला बोलायचं नाही, उठायचं नाही. आपली सेवा आपण एकनिष्ठाने करायची, पूर्ण श्रद्धेने करायची. तर हे सेवा आपण कशासाठी करतोय, तुम्ही 40 दिवसात सेवा करतात तर संकल्प करा, अगोदर संकल्पयुक्त ही सेवा करा. भगवान शंकरांना सांगा तुमच्या घरात कोणकोणत्या अडीअडचणी आहेत, तुमची कशी आर्थिक परिस्थिती तुमची कशी आहे, तुम्हाला म्हणजे खूप असं कर्ज झालेलं आहे, तुमच्यावर कर्जाचा डोंगर आहे, तुमच्या घरामध्ये पैसा टिकून राहत नाही, माता लक्ष्मीची तुमच्यावर कृपा नाही आहे, आपल्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या भगवान शंकरांना सांगायच्या आणि सेवेला सुरुवात करायची. नक्कीच त्या सर्व समस्या तुमच्या दूर होतात ह्या सेवेनं. सलग 40 दिवसात सेवा करायची. संकल्पच असा करायचा की मी 40 दिवसाची ही सेवा करत आहे म्हणून एकही दिवस स्किप नाही करायचा. अडीअडचण आली तर ते दिवस सोडून द्यायचे. एरवी कंटाळा जरी आला तरी ही सेवा करायची. दिवसभरातून कधीही करू शकता, सकाळ, दुपार, संध्याकाळ, अगदी रात्रीची सुद्धा ही सेवा तुम्ही करू शकता, कधीही करू शकता. वर्किंग असताना तर तुम्ही अगदी संध्याकाळी पण ही सेवा करू शकता. खरंच तुम्हाला असं मनापासून वाटत असेल की माझ्यावर आता एवढं देणं झालं लोकांचं, एवढं कर्ज आहे माझ्यावर आणि ते मला काही करून फेडायचं आहेच, तर त्याबरोबर तुम्हाला कष्टसुद्धा करावे लागतील. म्हणजे कष्टाबरोबर नशिबाची साथ तुम्हाला ही सेवा देईल. तुमच्या आयुष्य म्हणजे तुमच्या जे काही यशाच्या जे काही वाटेमध्ये जे काही अडीअडचणी आहेत ती ही सेवा तुमची दूर करेल. पैशाचे मार्ग जे आहेत ते मोकळे होतील तुमचे. म्हणजे घरात लक्ष्मी येण्याचे जे काही लक्ष्मी ज्या तुमच्या घरामध्ये येते, ज्या वाटाने येते त्या वाटेतले सगळे अडथळे दूर होतील तुमचे आणि लक्ष्मी सरळ तुमच्या घरामध्ये येईल. तुमच्यावर म्हणजे कोणतेहीच प्रॉब्लेम तुमच्यावर राहणार नाही ही सेवा तुम्ही सुरू जर केली तर. त्याच्यामुळं ही सेवा एकदा सुरू करून बघा, ही सेवा करा, बघा तुम्हाला किती फरक पडेल ह्या सेवेनं. तर काय होतं की आपण कष्ट करतो, पण एखाद्या वेळेस असं होतं की कष्टाच्या किती कष्ट केले पण त्या कष्टाचं फळ आपल्याला मिळत नाही आहे. कुठे ना कुठे आपले दोष पण असतात, तर ते दोषसुद्धा ह्या सेवेनं आपले दूर होत असतात. आपले जे काही दोष म्हणजे काय की आपणच वाईट काहीतरी कर्म आपले असतात, जे काही आपणच घडवलेले असतात, आपणच करून ठेवलेले असतात आणि मग ते अशा वेळेस आपल्याला ते आडवे येत असतात. त्याच्यामुळे ह्या सेवेनं सर्व काही दूर होत असतात. पितृदोषसुद्धा तुमचा दूर होतो ह्या सेवेनं. त्याच्यामुळे किती प्रखर पितृदोष असू द्या, त्याने ह्या सेवेनं तुमचा तो सुद्धा दूर होण्यास मदत होत असते. त्याच्यामुळं रुद्र सेवा ही भगवान शंकरांची सर्वात उच्च कोटीची सेवा आहे आणि ही सेवा आपल्याला सर्व काही मिळवून देत असते. म्हणजे नशीब पलटण्याची शक्ती ह्या सेवेमध्ये आहे. त्याच्यामुळे तुमचं नशीब, आता ही सेवा तुम्ही सुरू जर केली तर अगोदरचे तुमचे दिवस, नंतरचे तुमचे दिवस बघा किती फरक पडलेला असेल तुमच्या आयुष्यामधला. म्हणजे सरळ आपले जे काही दिनचर्या असते ती सुरू झालेली असते. म्हणजे कोणताही मानसिक त्रास होत नाही आपल्याला, कोणतंही टेन्शन येत नाही, कोणतंही डिप्रेशनमध्ये आपण जात नाही. सरळ आपले जे काही कामं असतात ते सरळरित्या आपले सुरू होत असतात ह्या सेवेनं. त्याच्यामुळे ही सेवा एकदा करून बघा, खूप फरक पडतो ह्या सेवेनं. आणि भगवान शंकरांची भरभरून अशी कृपा होते. तशी तर त्यांची सगळ्यावरच कृपा असते, कारण ते भोलेनाथ आहेत, त्यांची भरभरून सगळ्यावरच कृपा असते. पण आपल्या ज्या अडचणी असतात त्या खूप मोठ्या असतात, आपल्या समस्या खूप मोठ्या असतात. त्याच्यामुळं आपल्याला थोडीशी जास्त सेवेवर भर द्यावा लागतो. आणि ही सेवा ती आहे जी तुम्ही करता मनोभावे, तर तुमच्या अडीअडचणी किती मोठ्या असू द्या त्या लवकर दूर होण्यास मदत होते.
त्याच्यामुळे ही सेवा 40 दिवसाची नक्की करून बघा. संकल्प पहिल्या दिवशी करायच्या नंतर काही करायची गरज नाही आहे. घरीच रुद्र करा, म्हणजे मंदिरात वगैरे पण जायची गरज नाही. आपल्या घरच्या पिंडीवर ही रुद्रसेवा तुम्ही रोजच्या रोज कंटिन्यू सुरू करा. रुद्र केल्यावर भगवान शंकरांची नामावली घ्यायची, त्याच्यानंतर त्यांना आवडीच्या वस्तू त्यांच्या पिंडीवर अर्पण करायच्या. पितृदोष असेल तर काळे तीळ अर्पण करा. त्याच्यानंतर लक्ष्मी प्राप्ती हवी असेल तर त्याच्यावर कमळगट्ट्याचे मणी अर्पण करा. कमळाचं फूल भेटलं तर कमळाचं फूल अर्पण करा. म्हणजे आपल्या अडचणीनुसार आपण त्यांच्या पिंडीवर वस्तू अर्पण करायच्या आहेत. त्यांना जे आवडतं त्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. नक्कीच या सेवेने तुम्हाला फरक पडेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.